टंकोत्कीर्णः अवतिष्ठते. काय काय दिसत असं तिरकं कर पूर्ण.
कसं अजून पडणार की.
असं तिरकं कर. ती बाजू जवळ येते. ततः सर्वदा द्रव्यत्वेन जीवः टंकोत्कीर्णः अवतिष्ठते.
अवतिष्ठते. झालं तेवढं.
म्हणून सर्वदा द्रव्यपणाने जीव टंकोत्कीर्ण सिद्ध होतो.
अपि च यथा अग्न्यौ घटः अन्यत्.
अग्न्यौ का? हां.
अग्न्यौ.
अपि च यथा अग्नौ घटः
घटः अन्यत् कुण्डम् इति उक्ते तद् उभयाधारभूतायाः मृत्तिकायाः अन्यत्व असंभवात् घटकुण्डस्वरूपे संभवतः। तथा अन्यः संभवः अन्यः विलयः इति उक्ते तदुभयाधारभूतस्य
तद उभय आधारभूतस्य
द्रव्यस्य अन्यत्व असंभवात् संभवविलयस्वरूपे संभवतः. पडत नाही.
नाही. अपि च आणखीन काय, आणखीन सुद्धा ज्याप्रमाणे अग्नीमध्ये घटः अन्यत, घट वेगळा आहे,
अग्नीपासून असं म्हणायचं आहे, अग्नीपासून घट अन्य आहे.
कुंड अन्य आहे असं म्हटलं असताना त्या दोन्हींचा आधारभूत मृत्तिकाचा अन्यपणा संभवत नसल्यामुळे घटकुंड स्वरूपामध्ये संभवतो. अग्नी कुठे आहे? अन्य आहे ते.
अन्य आहे ते, अग्न्यौ वाचले का मी?
त्यामुळे मग म्हटलं काय परत आता पुढे
अपि च यथा अन्यौ घटः अन्यत् कुण्डम् इति उक्ते तदुभयाधारभूतायाः मृत्तिकायाः अन्यत्व असंभवात् घटकुण्डस्वरूपे संभवतः। तथा अन्यः संभवः अन्यः विलयः इति उक्ते तदुभयाधारभूतस्य
तदुभय आधारभूतत्व तदुभय आधारभूतस्य
तदुभयाधारभूतस्य द्रव्यस्य अन्यत्व असंभवात् संभवविलयस्वरूपे संभवतः. आणि ज्याप्रमाणे घट अन्य आहे, कुंड अन्य आहे.
आणि सुद्धा ज्याप्रमाणे घट वेगळा आहे, कुंड वेगळा आहे असं म्हटलं असताना त्या दोन्हीच्या आधारभूत मातीचा अन्यपणा संभवत नसल्यामुळे घटकुंड स्वरूपामध्ये माती माती रूपाने एकरूप आहे असं संभवत असताना त्याप्रमाणे अन्य संभव अन्य व्यय म्हणजे उत्पाद वेगळा आहे, व्यय वेगळा आहे असं म्हटलं असताना त्या दोन्हींचा आधारभूत द्रव्यत्वाचं काय आहे, त्या दोन्हींच्या आधारभूत द्रव्याचं अन्यपणा
असंभव असल्यामुळे.
असंभव असल्यामुळे संभव विलय स्वरूपे संभवतः, संभव विलय स्वरूपामध्ये संभवतो. म्हणजे तिथं काय सांगायचं की ती माती माती रूपाने एकरूप आहे उत्पाद व्यय होत असताना सुद्धा. म्हणून त्यांनी काय घेतलं की
अन्याचा संभव आणि अन्याचा विलय असं म्हणत असताना त्या दोन्हींचा आधारभूत द्रव्याचं अन्यत्व असंभव असल्यामुळे.
अन्य संभव म्हणजे उत्पाद, अन्य विलय व्यय असं म्हटलं असताना त्या दोन्हीच्या आधारभूत द्रव्याचं अन्यत्व संभवत नसल्यामुळे संभव विलय स्वरूपे, संभव विलय स्वरूपामध्ये संभवतो.
संभवतोच.
म्हणजे द्रव्य अन्य नाही, एकरूप आहे आणि त्यामध्ये तो एकरूपाने संभवतो.
ततः देवादिपर्याये संभवति मनुष्यादिपर्याये विलीयमाने च अन्यः संभवः अन्यः विलयः इति कृत्वा संभवविलयवन्तौ देवादिमनुष्यादिपर्यायौ संभाव्येते.
मग आता काय घेतलं, त्यामुळं देवादी पर्याय काय झाला की देवादी पर्याय उत्पन्न होते आणि कुठे गेलं म्हणून तर त्याहून देवादी पर्याय संभव
उत्पन्न झाली मनुष्यादी पर्यायाचा व्यय झाला असताना.
संभवाच्या पुढं काय आहे?
संभवती.
हां, देवादी पर्याय उत्पन्न होते आणि मनुष्यादी पर्याय नष्ट होते आणि मनुष्यादी पर्याय नष्ट होते, म्हणून संभव वेगळा आहे, विलय म्हणजे वेगवेगळा आहे असं करून संभव विलय ह्याच्यामध्ये काय घेतलं आता संभव विलय काय तिथं पुढं नाही नाही
इति कृत्वा संभवविलयवन्तौ.
वंतो असं करून संभव आणि विलय म्हणजे उत्पाद आणि व्यय ह्याला काय केलं,
हम्म. संभव विलयवान देवादिपर्याय
देवादी मनुष्यादी पर्याय संभवतात.
संभवतात.
म्हणजे तिथं सांगायचं आहे की देवपर्याय उत्पन्न झाली, मनुष्यपर्याय नष्ट झाली, तर हे दोन्ही कसे आहेत तर वेगवेगळे आहेत, उत्पाद आणि व्यय. मग असं वेगवेगळे काय होतं, संभाव्यते म्हणजे संभवित केले जातात. ततः प्रतिक्षणम
पर्यायैः जीवः अनवस्थितः.
ततः म्हणजे म्हणून प्रत्येक क्षणाला पर्यायाच्या द्वारे जीव कसा आहे, अनवस्थित. अनवस्थित म्हणजे अनित्य आहे, म्हणजे जीवामध्ये अवस्था बदलतात ह्या अपेक्षेने अनवस्थितपणा आहे. आणि जीवामध्ये ध्रुव स्वभाव कसा आहे, एकरूप आहे.
हम्म.
म्हणून ह्यातनं लक्षात काय घ्यायचं?
अवस्थित आहे.
ध्रुव अवस्थित आहे, एकरूप आहे आणि पर्याय हे काय आहे?
हम्म.
अनवस्थित आहे. म्हणून उत्पादव्ययाच्या अपेक्षेने अवस्था बदलतात, पण ध्रुव रूपाने कायम आहे.
हम्म.
मग आपण सारखं कशात अडकलेलो असतो? उत्पाद व्ययालाच सारखं जाणत असतो आणि त्यामुळे आपण काय होतो? दुःखाला प्राप्त होतो. काल असं झालं, उद्या असं झालं, असं सारखं उत्पाद व्ययामध्ये आपलं चित्त अडकून आपण काय होतो? दुःखी होतो. मग आपल्याला वाटतं की नाही, काल असं व्हायला पाहिजे होतं, आज असं व्हायला पाहिजे, सारखं आपण अवस्थेचा विचार करतो. पण मी शाश्वत आहे हे जाणलं तर ह्या सगळ्या अवस्थेमध्ये आपण अडकणार नाही. म्हणून आपल्याला शाश्वत आत्मस्वरूप जाणता आलं तर आपल्याला समजून ही गाथा उपयोग आहे, आणि शाश्वत आत्मस्वरूपाला जाणलं नाही तर ही गाथा समजून उपयोग नाही. म्हणून मी माझा माझ्यामध्ये शाश्वत आहे, मला दुसऱ्याच्या परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि इतकं आतमध्ये आपलं शाश्वत स्वरूप आहे, चैतन्यमय आहे, हे जर जाणलं तर आपण मार्गस्थ होतो. आणि चैतन्य स्वरूपाला जाणलं नाही तर आपण मार्गस्थ पण होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला आतमध्ये रुची कशाची पाहिजे? उत्पाद व्यय वेगवेगळ्या रूपाने होत आहेत. उत्पाद व्यय वेगवेगळे होत असले तरी कायम आत्मा कसा आहे? शाश्वत आहे. आणि त्या शाश्वत आत्म्याला आपण न जाणल्यामुळे आपण स्वतःची काय केली आहे? विराधना केली. आणि अशी विराधना केल्यामुळंच आपल्याला काय झालं आहे? दुःख झालं आहे. आणि तेच मी शाश्वत आहे, शाश्वत आहे असं जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे.
हम्म.
आणि शाश्वत आत्म्याला जाणलं नाही तर आत्ता पण आपल्याला सारखं काहीतरी विकारी भाव होतात. आणि काय सांगितलं? दोनच क्रिया सांगितल्या. विकारी भावांच्या, मोहादी रागादी भावांच्या विचारात आपण काय करतो? चार गतीचं भ्रमण करतो. आणि तेच मी शाश्वत आहे, एकरूप आहे असं जाणलं, शुद्धोपयोग केला तर आपण ह्या चार गतीतनं सुटून अतिंद्रिय आनंदाला काय होतो?
दोन क्रिया करा.
प्राप्त होतो.
शुद्ध क्रिया,
शुद्धोपयोग एक क्रिया आणि विकारी भावांची एक क्रिया.
शुद्ध क्रिया आणि अशुद्ध क्रिया म्हणायचं.
तर शुद्धोपयोगाच्या क्रियेने आपण काय होतो? सतत आपण स्वतःला जाणून काय होतो? अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो, म्हणजे मोक्ष मार्गस्थ होतो. आणि शुभाशुभ विकारी भाव केले तर आपण काय होतो? दुःखाला प्राप्त होतो. मग सतत आपले काय चाललेले असतात विचार? शुभाशुभच चाललेले असतात. म्हणून पाच प्रमाद घटवले होते की आपण पाच इंद्रिय, चार विकथा, चार कषाय, निद्रा आणि स्नेह. मग यातनं आपण कसं घटत असतो की समजा आता आपल्याला भजी आवडली, भजी आवडली तर काय म्हणायचं तिथं? पहिल्यांदा भोजन कथा आला आपली, रसनेंद्रियाच्या वशंगत झाला. त्याच्यानंतर काय घेतलं?
लोभी.
नंतर आवडलं म्हटल्यानंतर लोभ कशाही झाला, स्वभावात झोपला म्हणून निद्रा आहे आणि पराशी अटॅच आहे म्हणून स्नेह आहे. म्हणजे एका विचारात आपण पाच पद्धतीने काय होत असतो, चुकत असतो. त्याच्यानंतर काहीतरी एखादं येताना पोस्टर पाहिलं, मग ती नटी चांगली आहे वगैरे असा विचार आला. मग असा विचार आला तर तिथं पण काय लक्षात घ्यायचं की चक्षुरिंद्रियाच्या वश झाला, बघितलं म्हणून विकारी भाव झाले. चक्षुरिंद्रियाच्या वश झाला, त्याच्यानंतर काय केलं, चक्षुरिंद्रिय वशंगतः, नंतर स्त्रीकथालापी, नंतर चांगले म्हणजे लोभ कशाई, आणि परामध्ये विचार केला म्हणून स्वतःमध्ये झोपला म्हणून निद्रा, आणि पराशी अटॅच आहे म्हणून स्नेह. म्हणजे एका विचारात असं आपण काय होतो, पाच पाच पद्धतीने चुकत असतो. म्हणजे हे प्रमाद. प्रमाद म्हणजे काय घेतलं, प्रकर्षाने मत्त होणं, त्याला म्हणायचं प्रमाद. मग हे प्रमादाचे किती भेद घेतले, 80. कसे 80 भेद केले? 5 इंद्रिय, नंतर 4 कषाय, 5 चौक 20, 4 विकता, 20 चौक 80, आणि एक निद्रा आणि एक स्नेहाचा गुणाकार केला तर 20 एक 80 81 80 81 80, अशा 80 पद्धतीने आपले काय होतात, भाव बिघडत असतात.
चार विकथा. चार्विकथा.
म्हणून आपल्याला सारखं स्वभावाला जाणायचं आहे. हा मी चिदानंद म्हणून आपण स्वतःला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जर आपण स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून हे प्रमाद करून करून आम्ही आश्रव बंद करतो. गोमटसारमध्ये दिलं की नाही की हे 80 प्रमाद केल्यामुळेच हा जीव काय होतो, हैराण होतोय. आणि जर आम्ही स्वभावात राहिलो तर हे सगळे आमचे खोटे भाव काय झाले, सहजच संपले. म्हणून मला माझ्या आत्मस्वरूपाचीच रुची हो, आत्मस्वरूप सोडून मला दुसरं काहीच रुची होऊ नये. किती आपण बाहेर वेळ घालवत असतो. कुठला कार्यक्रम आहे म्हटलं की धावत पळत सुटतो, घरात भांडण होतात, मी जाणार मी जाणार, म्हणजे तिथं जाऊन त्या कार्यक्रमामध्ये काय करत राहतो आपण, त्यांच्या जीवनात जेवढं पाप घडतं त्याचे आपण काय झालो, अनुमोदक होतो. म्हणून जायचं का कुठल्या कार्यक्रमाला? उलट भाव कशी व्हायला पाहिजे, मला आता कुठंच जायचं नाही आहे. पंढरपूरला एकाने तर सांगितलं, फक्त एका मुलाचं लग्न झालं की मी कुणाच्याच आत्तापासून जाणार नाही कार्यक्रमाला, आणि चांगलं पाळलं सुद्धा. मग आपल्याला स्वतःचं पाळता येतं की, पण आपल्याला कशी आवड असते, तिथं सगळे भेटते, तिथं सगळे काय आहेत गप्पा मारतेत, तेवढ्या गाठीभेटी होतात, म्हणून आपण पळत असतो. म्हणून मला आत्मस्वरूपाची रुची झाली तर मला ह्या बाहेरच्या गोष्टींची बिलकुल रुची नको. आणि असं जर आत्मस्वरूपाची रुची केली तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि मला आत्मस्वरूप सोडून जर बाहेरचंच रुची वाटायला लागली तर माझं अजून संसार परिभ्रमण काय झालं, वाढलं. म्हणून संसारात आपल्याला फिरायचं नसेल तर मला सारखं न्याय काय न्याय काय हेच आपल्याला जाणलं पाहिजे. आणि किती जन्म आपले विभाव करण्यात गेलेत किंवा आता जन्मल्यापासून सुद्धा काय काय केलं, एक वही घ्यायची आणि लिहून आणायचं, काय केलं जन्मल्यापासून आत्तापर्यंत, काय काय केलं किंवा काल दिवसभरात काय काय केलं, एक वही पुरेल का 40 पाणी? म्हणजे इतकं आपण चुकीचे भाव करत असतो, असं झालं तसं झालं, कितीतरी आपण सगळे हे खोटे भाव करतो. आणि खोटे भाव करून काय होतं, आपण संसार वाढवतो. म्हणून मला संसार वाढवायचा नाही, मला माझ्या आत्मस्वरूपालाच जाणायचं आहे. आणि आत्मस्वरूपाला जाणलं तर आपण हे खोट्या विचारातनं काय होतो, सुटू शकतो. आणि आत्मस्वरूप जाणलं नाही तर खोटे विचार करून काय होतो, हैराण होतो. आता बघा, दोन मित्र असतात आणि एक गरीब असतो आणि त्याच्या घरी काहीतरी कार्यक्रम असतो म्हणून त्याला काहीतरी सामान आणायसाठी गाडी पाहिजे असते. आणि सामान आणायचं म्हणून गाडी पाहिजे म्हटल्यावर काय केलं, तो मित्राकडे निघाला, तो श्रीमंत आहे, गाडी आहे, पण डोक्यात सगळे काय व्हायला लागले विचार की तो आपल्याला देईल की नाही किंवा आपल्याला नाही म्हणलं तर काय करायचं, असं इतकं डोक्यामध्ये त्याचा टेन्शन आलेलं असतं. आणि असं ह्या विचारातच तो कुठं पोचला, मित्राच्या घरी पोचला. आणि मित्राच्या घरी पोचल्यानंतर तिथं दार उघडलं की मित्र समोर, आणि त्याच्या डोक्यात इतकं सगळे आता हे विकल्प झाले होते. आणि शेवटी तो कुठल्या विकल्पात आला, हां जा देऊ नकोस असं म्हणतो आणि काय करतो की नको तुझी मला गाडी. म्हणजे वास्तविक आता काही त्याला म्हटलं नाही दे वगैरे, परंतु डोक्यात त्याचे हे सगळे विचार आहेत आणि ह्या विचाराने तो काय झालेला आहे, इतका हैराण झालाय की स्वतःच मोठ्याने ओरडायला लागला की नको तुझी गाडी मला, जातो, देत नाही तर नाही देत. म्हणजे हे काय झालं, विचारानेच हा जीव काय होतो, हैराण होतो. मग आपल्याही डोक्यात असे विचार चाललेले असतात की नसतात? कितीतरी आपण असेच विचार करून एकमेकांबद्दल काय करत असतो, गैरसमज करतो, असंच विचार करतो आणि काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. म्हणून इथं सांगितलं की जीवाचा अनन्य स्वभाव आहे, एकरूप स्वभाव आहे आणि हा एकरूप स्वभाव जाणला तर आपल्याला शांती आहे. आणि जीवाचे परिणाम वेगवेगळे आहेत आणि ते वेगवेगळे परिणाम जाणले तर उत्पादवे त्यामध्ये चाललेत. कधी मनुष्य होतो, कधी नारकी होतो, कधी देव होतो, कधी तिर्यंचक होतो. म्हणजे मनुष्य वगैरे पण अवस्था घ्यायची नाही, भाव मनुष्य, मनुष्याच्या योग्य जीवाचे परिणाम, नारकीच्या योग्य जीवाचे परिणाम, तिर्यंच्याच्या योग्य जीवाचे परिणाम, नारकी, देव, मनुष्य, तिर्यंच असे भाव परिणाम ग्रहण करायचे आहे. नाहीतर फक्त मनुष्य झाला, देव झाला ह्यात उत्पादव्यय घटवलं तर ते खूप स्थूल झालं. तर जीवाच्या परिणामांचा, मनुष्याच्या विचारांचा वेध झाला, देवाच्या विचारांचा उत्पाद झाला, पण त्यामध्ये जीवत्व कसं आहे, कायम आहे. आणि असं आपण आपल्या जीवाला जाणलं तर आपल्याला शांती आहे.
पण जीवाला जर आपण जाणलं नाही तर आपल्याला शांती नाही. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की मी माझ्या आत्मस्वरूपामध्येच राहायला पाहिजे. आत्मस्वरूप सोडून मला दुसरं काहीच नको. बघा, एक पोस्टमन एका ठिकाणी गेला आणि तिथं कधीच त्याने पत्र दिलं नव्हतं, आज पहिल्यांदाच तो गेला आहे. आणि मग तो म्हणतो कोण आहे, कुठलं काय, आपल्याला काहीच माहीत नाही इथं. आणि तो गेला आणि त्यांनी ते हाक मारली तर आतून आवाज आला की खाली सापट आहे, तुम्ही तिथनं टाका ते. मग त्याला उत्सुकता झाली कोण आहे आतमध्ये, म्हणून तो म्हणतो की तुमची सही पाहिजे, खोटंच. आणि मग असं सांगितल्यावर ती म्हणते 5-10 मिनटं थांबावं लागेल. आणि मग 5-10 मिनटांनी दार उघडलं. उघडलं तर काय असतं, ती मुलगी असते आणि तिचे पाय कसे असतात, अपंग, म्हणजे तिला चालता येत नसतं, तशातनं ती बाहेर आलेली असते. आणि ती ते पत्र घेते आणि म्हणते कुठं सही करायची. आणि मग ते झालं सगळं. आणि परत एकदा तिथंच पत्र देण्याचा प्रसंग आला तर
तिची दया आली त्याला, मग तो दुसऱ्या वेळेस पण देत असेल.
त्या पोस्टमनला तिची दया आली, तिला असं अपंग असताना आपण मागच्या वेळेस बाहेर बोलवलं, म्हणून तो काय म्हणतो की मी इथनं सापटीतनंच टाकतो पत्र. ती म्हणते नाही नाही, म्हणते मी दार उघडते म्हणते. आणि दार उघडल्यावर काय झालं, ते पत्र घेतलं आणि ती म्हणते तिथं त्याच्यावर टेबलावर गिफ्ट ठेवले, ती घेऊन जावा तुम्ही, फक्त एवढी अट आहे की तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये गेल्यावर उघडून बघायचं.
नको म्हणतो, कशाला, मला कशाला घे.
तर तो म्हणतो मला कशाला काय पाहिजे, नाही म्हणते घ्याच म्हणते तुम्ही. आणि तो जाऊन ऑफिसमध्ये गेल्यावर बघितलं तर त्यात असतात चप्पल. आणि मग तिनं विचार काय केला की ह्याला सायकलीवर फिरावं लागतं, बिनचपलीचं फिरावं लागतं आणि ह्याला किती त्रास आहे, म्हणून तिनं काय केली, त्याला भेट म्हणून चप्पल दिली.
त्यांनी
आणि मग त्याला इतकं विचारचक्र सुरू झालं की तिनं आपल्याला तर चप्पल दिली पण आपण तिला पाय देऊ शकतो का, देऊ शकत नाही. म्हणून त्याला खूप वाईट वाटलं. म्हणजे ते कसं असतं की एकमेकांच्या विचारांचं ग्रहण होत असतं.
ग्रहण,
आणि मग त्याला खूप वाईट वाटलं की आपण तिला काहीच देऊ शकत नाही. म्हणजे ह्यातनं आपण लक्षात घ्यायचं आहे की
कोणाचं लक्ष गेलं नाही आजपर्यंत, तिचं लक्ष गेलं.
तिनं तर एकदा भेटीतच मला पाय चप्पल नाही म्हटलं की चप्पल दिली, आणि मला मी किती तिला बघितलं तरी मी तिला काय केलं, काही पाय देऊ शकलो नाही. आणि त्या पद्धतीने मी विचार पण केला नाही. मग बघा आपण सुद्धा काय करतो की आपण आपल्या स्वरूपाला जाणलं नाही तर आपण स्वतःला काही देऊ शकलो नाही. हे झालं आपलं स्वभावाचा तिरस्कार. म्हणून काय सांगितलं मागच्या गाथेमध्ये की जो स्वभावाचा काय करतो, अभिभव करतो, तिरस्कार करतो, तो जीव काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. म्हणजे स्वतःला जाणत नाही, दुःखी होतो. आणि जो जीव स्वतःला जाणतो तिथंच काय झालं, स्वतःचा तिरस्कार संपला. म्हणून आपल्याला बाहेरचं मोह करावं वाटतं, राग करावा वाटतं, द्वेष करावा वाटतं, विभाव परिणती, शरीराचे पाच इंद्रियाचे भोग भोगावे वाटतात. हा सगळा आपला स्वतःचा तिरस्कार आहे. आणि त्याऐवजी मी न्यायिक आहे, न्यायिक आहे असं जर आपण जाणलं तर आपला स्वतःचा हा तिरस्कार काय झाला, संपला. म्हणून अनेक जन्म आमचे कशात गेलेत,
मोह रागद्वेष.
मोह रागद्वेष करण्यात गेलेत म्हणजे हा झाला सगळा स्वभावाचा तिरस्कार. आणि मी न्यायिक आहे, न्यायिक आहे असं आपण स्वतःला जाणलं तर हा तिरस्कार आपला काय झाला, संपला. म्हणून आतमध्ये स्वतःला जाणलं तर आपल्याला ही सगळी दुर्दशा संपली, आणि स्वतःला जाणलं नाही तर ही सगळी आपली काय चालली आहे, दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. म्हणून एका भजनात काय म्हटलं भवाब्धी तारकमध्ये,
भवाब्धितारक प्रभू आम्हाला प्रकाश देऊनी सुमार्ग दावा. मती असोनी मदांध झालो, स्वधर्म त्यागुनी जडात रमलो. चुका करोनी पुन्हा पुन्हा त्या भ्रमात फिरतो अमोल ठेवा. भवाब्धितारक प्रभू आम्हाला प्रकाश देऊनी सुमार्ग दावा.
भवाब्धी भवरूपी सागर, आणि त्या भवासागरातनं तारक कोण आहेत आम्हाला? भावलिंगी संत गुरुच आम्हाला तारणारे आहेत. आणि भावलिंगी संत का म्हटलं तर जे स्वतः अनुभूती घेतात आणि दुसऱ्याला हा अनुभूतीचा मार्ग दाखवतात तेच भवाब्धी तारक, म्हणजे भावलिंगी संतच आपल्याला तारणार आहेत संसार सागरातून. आणि जर आम्ही योग्य गुरु, खरे देवशास्त्र गुरुच आम्ही निवडलं तर आम्हाला उपयोग आहे. नाही तर बघा आपण आज काय झालं, कुठं गर्दी दिसली की आपल्याला वाटतं ते पण आपल्याला जाण्यायोग्य आहे, म्हणून कुठं पण आम्ही पळत जातो. तर तिथं काय झालं, जे आज महाराजजी सोडून बाकीचे सगळे साधू बहुलतेने काय आहेत, चतुर्थ गुणस्थानात होत नाही, ध्यान होत नाही श्रावकाला असंच मानतात. आणि असं मानणाऱ्यांना आम्ही अनुमोदना दिली तर खरे देवशास्त्र गुरु सोडून आम्ही काय झालो, कुदेव कुगुरु कुशास्त्र झालं, भजलो आणि भ्रष्ट झालो. त्याच्यानंतर एक निर्वाण सागर म्हणून होते महाराज, म्हणजे आता नाही आहेत ते, हल्लीच त्यांची समाधी झाली. ते एक चौथ्या गुणस्थानात काय करायचे, मानायचे. मग असं यातनं लक्षात घ्यायचं आहे की जर चतुर्थ गुणस्थानात मानत नसतील तर आम्ही काय करतो, तिथं गेलो तर आम्हाला दोष काय लागला की कुदेव कुगुरु कुशास्त्राचा. आणि मग पुष्पांजली पुस्तकामध्ये शेवटी बघा एक चौकोन घातलाय, त्यात त्यांनी काय दिलंय की त्या चौकोनात दिलंय की जो एक नमस्कार करतो तर त्याला 4 लाख परस्त्री भोगल्याचा दोष लागला. म्हणजे आपण सहज वाटतं की आपण काय एवढं काय जास्त पाप केलं नाही, सगळे जातात मग आपल्याला पण जावं वाटतंय. तर तिथं आशेने अष्टपावडमध्ये काय दिलंय, आशेने भयाने स्नेहाने जो गर्वाने, गारवाने तो जातो.
गर्वाने.
तर तिथं काय झालं की त्याची सगळी ही दुर्दशा झाली. म्हणून आम्हाला खरे देवशास्त्र गुरुच आम्ही भजणार. जे आत्मानुभूती घेतात तेच आम्हाला आदर्श रूपाने आहे आणि जे आत्मानुभूती घेत नाहीत त्यांच्या आम्ही नादी लागलो तर आमचं जीवन काय झालं? चुकलं. म्हणून आम्हाला
पंचकल्याणी बघायचं असतं, कसं करतात, कसं पंचकल्याणी करतात बघायचं असतं.
हे काय आताच पंचकल्याणी सुरू होत आहे. ज्ञान आपण आपल्या ज्ञानात राहिलो तर तिथं काय झालं, आपल्या आत्म्याला जाणलं, हे आपला जन्म झाला, हाच आपला गर्भ झाला आणि आपण स्वतःला जाणलं तरच आपण काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. मग हे सगळं जर आपल्याला आतलं समजलं तरच आम्ही मार्गस्थ होतो आणि आतलं समजलं नाही तर आम्ही मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून गर्भ, जन्म, तप, केवल ज्ञान आणि निर्वाण हे सगळे कल्याणिक आत आत्मानुभूती घेतली की सगळे समजले.
निर्वाण,
बाहेरचं बघायचं, बाहेरच्या कल्याणिकात जाऊन नाचायचं आणि देवशास्त्र गुरुसमोर जर नाचलं तर काय सांगितलं, सगळ्यांना आत नाचावं वाटतं, नाटक करावं वाटतं काहीतरी. तर मंदिराच्या क्षेत्रामध्ये नाच वगैरे कधी करायचा नाही. तर ते नाचलं वगैरे तर कुठले देव होतो तो?
किल्विष.
स्टेजवर नाटक करतात सगळे.
किलबिशक जातीचे देव होतो.
स्टेजवर नाटक करतात. स्टेजवर सगळे नाटक करतात ना.
स्टेजवर नाटक करतात,
ते सुद्धा काय गरज नाही आहे. फक्त प्रवचन, एकमेकांना संबोधन आणि ध्यान कसं करायचं हेच महत्त्वाचं आहे. आणि किलबिशक जातीचे देव झालं तर तिथं दुसऱ्या देवांचं मन रंजायमान करण्यासाठी त्यांना काय करावं लागतं?
नाचावं लागतं.
नाचावं लागतं. आणि त्यावेळेस त्यांना तिथं खूप दुःख होतं की मी पण देव आहे, हा पण देव आहे आणि ह्यांचं मन रंजायमान करण्यासाठी मी नाचतो, हे माझं काय आहे, चुकीचं आहे. त्याला खूप पश्चाताप होतो. मग नंतर पश्चाताप होऊन काय उपयोग आहे?
तत्व समजण्यासारखं काय करणं योग्य आहे, बाकीचं करणं चुकीचं आहे.
तत्वासाठी फक्त आपल्याला एकमेकांना संबोधन करणं, चर्चा करणं हे बरोबर आहे. पण नाटक, नाच हे सगळं काय आहे? चुकीचं आहे. आणि त्या नाटकामध्ये परत काय करायचं, कधी मुनींचा वेश घ्यायचा. मग एकदा मुनींचा वेश घेतला तर परत सोडता येत नसतो. म्हणजे आपल्याला हे सगळं पुढं काय होते, परंपरा चुकीची होते.